पुण्यात अचानक गुइलेन बॅरे सिंड्रोम GBS या आजाराने ग्रस्त रुग्णांची संख्या वाढल्याने याबाबत चर्चांना उधाण आलेलं आहे. कोरोनाच्या भीषण परिस्थितीचा अनुभव आल्याने या सिंड्रोम बद्दल देखील अनेक दावे प्रतिदावे सध्या सोशल मीडियावरती शेअर होताना दिसत आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये काय खरं आणि काय खोटं याबद्दल समजून घेऊया. तसेच GBS पासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो याबद्दल देखील आज आपण सविस्तर चर्चा करूया. गुइलेन बॅरे सिंड्रोम हा आजार दुर्मिळ असला तरी पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये GBS चे रुग्ण एकाच परिसरात मोठ्या संख्येने आढळलेले आहेत. पुणे, कोल्हापूर, नागपूर आणि सोलापूरमध्ये GBS च्या रुग्णांची नोंद झालेली आहे. राज्यात एकूण रुग्णसंख्या एकशे दहा वर पोहोचलेली आहे, ज्यात अडुसष्ट पुरुष तर तेहतीस महिला आहेत. त्यातील सतरा रुग्ण व्हेंटिलेटरवरती आहे. सर्वाधिक रुग्ण पुणे परिसरातले असून त्यात पुणे महानगरपालिका परिसरातील अठ्ठ्याऐंशी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील पंधरा आणि इतर जिल्ह्यांतील सात रुग्ण आहेत. तसेच इतर जिल्ह्यातील सहा रुग्ण हे पुण्यात उपचार घेत आहेत. असा हा गुइलेन बॅरे सिंड्रोम. पण हा सिंड्रोम म्हणजे नक्की काय, त्याची लक्षणे कोणती तर जाणून घेऊया. गुइलेन बॅरे सिंड्रोम हा दुर्मिळ पण गंभीर असा आजार आहे. यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असणाऱ्या रुग्णांना याचा धोका सर्वाधिक असतो. यामध्ये रुग्णाच्या मज्जासंस्थेवरती हल्ला होऊन हातापायांना मुंग्या येणे, ताकद जाणे, गिळण्यासाठी त्रास होणे, हालचाली मंदावणे, श्वासनाचा त्रास होणे अशी लक्षणे दिसून येतात. तर काही प्रकरणांमध्ये रुग्ण गंभीर होऊन त्यांना पॅरालिसिस देखील होतो, तर काहींना व्हेंटिलेटरची गरज भासते. GBS का होतो त्याची नेमकी कारणे अजून स्पष्ट झालेली नाही. मात्र वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या माहितीनुसार व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे GBS होऊ शकतो. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी हा विषाणू, नॅरो व्हायरस आणि काही फ्लू इन्फेक्शन यामुळे देखील GBS होण्याचा धोका असतो. डॉक्टरांच्या मते सुरुवातीच्या टप्प्यात उपचार घेतले तर रुग्ण बरा होण्याची आणि गुंतागुंत टाळण्याची शक्यता आहे. पण हे अर्थात हे अवलंबून आहे ते रुग्णाच्या प्रतिकारक शक्तीवरती. आपल्या शरीरावरती एखाद्या रोगाने हल्ला केला तर आपली रोगप्रतिकारक शक्ती शरीराचा बचाव करते, पण हा आजार हीच रोगप्रतिकारक शक्ती स्वतःच्या शरीरावरती हल्ला करते तेव्हा वैद्यकीय क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा वापर करून शरीराला इजा करणाऱ्या अँटीबॉडीजचा शोध घेता येतो, तसेच त्यांच्यावरील औषधे देता येतात. फ्लेक्स प्लाझ्मा एक्सचेंज म्हणून एक उपचार पद्धतीचा प्रकार आहे. हा डायलिसिस सारखा एक प्रकार असतो. रक्त फिल्टर केलं जातं आणि रक्तातील शरीराला इजा करणाऱ्या अँटीबॉडीज रक्तातून काढून टाकल्या जातात. पुण्यानंतर राज्यभरातील अनेक शहरात आता GBS सिंड्रोमचे रुग्ण आढळून आलेले आहेत. यामध्ये दिलासा देणारी बाब ही आहे की सिंड्रोम हा संसर्गजन्य नाही. पण मग यामध्ये कबुतराचा नक्की काय संबंध आहे? GBS झालेल्या बहुतांश रुग्णांना सुरुवातीच्या टप्प्यावरती उलट्या जुलाब झाल्या आणि नंतर ही लक्षणं दिसल्यास डॉक्टर सांगतात की डायलिरिया होतो तेव्हा हे इन्फेक्शन आढळतं. तेच या कॅम्पिलोबॅक्टर जेजुनीनं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिलेल्या माहितीनुसार कॅम्पिलोबॅक्टरच्या स्पेसिस या ह्या पोल्ट्री पाळीव प्राणी, डुक्कर, मेंढ्या, ऑस्ट्रिच आणि कुत्र्या मांजरांसारख्या पाळीव प्राण्यांमध्ये देखील आढळतात. कबुतर किंवा त्यांची पिल्लं यांचा देखील यात समावेश होतो. उष्ण रक्तांमुळे त्यांचं शरीर या जीवाणूंसाठी पोषक ठरतं. तसेच इन्फेक्टेड अन्न, विशेषतः मांस किंवा दूषित पाण्यामुळे कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी संसर्ग होतो. या संसर्गातून उलट्या, जुलाब होतात. त्यामुळे जीबीएस होण्याचा धोका वाढतो. जेव्हा या रोगामुळे स्नायू कमकुवत होतात आणि व्यक्तीला श्वास घेण्यासाठी अडचण येते तेव्हा व्हेंटिलेटरचा वापर केला जातो. अर्थात सर्व रुग्णांना व्हेंटिलेटरची आवश्यकता नसते, मात्र गंभीर परिस्थितीत असलेल्या रुग्णांना व्हेंटिलेटरची गरज भासू शकते. आता जे रुग्ण सापडत आहेत त्यांच्या आरोग्य विभागाने दिलेल्या तपासणीनुसार नॅरो व्हायरस आणि कॅम्पिलोबॅक्टर जेजुनीचं इन्फेक्शन आढळलेलं आहे. अगदी दुर्मिळ प्रकरणांमध्ये झिका, चिकनगुनिया झाल्यानंतर, लसीकरणानंतर किंवा मेडिकल प्रोसिजर नंतर जीबीएस होऊ शकतो. गुइलेन बॅरे सिंड्रोममुळे नक्की काय होतं? जीबीएस मध्ये तुमची रोगप्रतिकारक शक्ती ही तुमच्या शरीरातील आजूबाजूच्या मज्जा संस्थांवरती हल्ला करते. त्यामुळे नसांना प्रभावीपणे सिग्नल पाठवता येत नाही. त्यामुळे मेंदूला जाणारे संकेत कमी होऊन त्याचा परिणाम शरीरातील हालचालींवरती नियंत्रण राखणाऱ्या नसांवरती आणि त्यांच्या कामांवरती होतो. आता समजावून घेऊया की जीबीएस पासून बचावासाठी काय काळजी घेतली पाहिजे. आरोग्य विभागाने दिलेल्या माहितीनुसार हा आजार फारच दुर्मिळ असल्याने याबाबत सतर्क राहणे गरजेचं आहे. जीबीएस टाळण्यासाठी वैयक्तिक स्वच्छता खूप महत्वाची आहे. नागरिकांना पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच ते उकळून प्यावे. बाहेरचे अन्न पदार्थ खाणे टाळावे. शिजलेले अन्न किंवा कच्चं अन्न एकत्र ठेवू नये. चिकन किंवा मांस व्यवस्थित शिजवून खा. अंडी, माशांसह इतर पदार्थ कच्चे खाऊ नका. रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी संतुलित आहार घ्या, नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. आपल्या परिसरातील कबुतरांच्या वस्ती टाळा. जीबीएस ची लक्षणं दिसल्यावरती काय करावे? जीबीएस ची प्राथमिक लक्षणं दिसल्यास जसे की उलट्या, जुलाब, हातापायांना मुंग्या येणे, ताकद कमी होणे यावरती त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळेत उपचार घेतल्यास गंभीर परिणाम टाळता येतात. जीबीएस हा दुर्मिळ आजार असला तरी घाबरण्याचे काही कारण नाही. स्वच्छतेची सवय, निरोगी जीवनशैली आणि वेळेवरती उपचार यामुळे हे सहज टाळता येते. त्यामुळे घाबरून न जाता योग्य काळजी घ्या आणि कोणतीही लक्षणे आढळली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अधिक अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.